तर नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फर्मा कटिंग म्हणजे पेपर कटिंग ब्लाऊजवर किंवा ब्लाऊज कापड जास्त आपल्याला शिवायचं त्याच्यावर कशी मांडणी करायची, तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशी कमेंट आली होती आपल्या कमेंट सेक्शनमध्ये की मांडणी करून दाखवा, तर त्या कमेंटला हे रिप्लाय म्हणून मी व्हिडिओ करून दाखवते. तर बघा, या पद्धतीने आपल्याला हे कटिंग मी पेपर कटिंग करून घेतलेलं आहे. हे 30 अपर चेस्ट आणि फुल बस्ट पण 30 असं हे माप आहे. याची कटिंग सुद्धा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे या पेपर कटिंगची. तर ती अगदी कशी परफेक्ट कटिंग केली आहे, तर तुम्ही जर व्हिडिओ तो बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, शेअर केला आहे तुमच्यासोबत. तर नक्की बघा कटिंगचा पण व्हिडिओ. आणि आज आपण हे कटिंग कसं ठेवायचं, पेपरवर कापडावर कसं अंथरायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला हा पाठीचा भाग आहे, या साईडला गळा आहे आपला. तर कापडाची मी डबल फोल्ड करून घेतलेली आहे घडी. हे बघा, सुट्टा पदर पुढे टाकलाय आणि अखंड पदर माझ्याकडे घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला
बरोबर.
इथं या पद्धतीने आपल्याला गळ्याची साईड या अखंड पदराकडे बरोबर लावायची अशी अशी.
हां.
आणि जर नवीन शिकत असाल तुम्ही तर अशा पिना आणून ठेवा आणि पिना लावून घ्यायच्या, म्हणजे काय होतं कापड इकडं तिकडं, कागद इकडे तिकडे सरकत नाही. अशा पिना लावून घ्यायच्या म्हणजे कटिंगच्या वेळा अजिबात मार्जिन आपला हलणार नाही, फिटिंग जे कटिंग परफेक्ट केले तर ते हलायला नको. या पद्धतीने असा हा पाठीचा भाग इथे लावायचा आहे. नंतर हा जो मुंड्याचा भाग आलेला असतो त्या मुंड्यामध्ये हा पुढच्या भागाचा आपल्या जे शोल्डरचा भाग असतो तो बसवायचा अशा पद्धतीने.
आणि ही कटोरी निघालेली असते आपली, तर ही कटोरीची आपली ही सरळ बाजू आहे हुकाय पट्टीची, ती नेहमी अशी तिरकी ठेवायची, क्रॉस ठेवायची कापडावर. आता ते जर तुम्हाला समजत नसेल तर इथे जे आपण रेग ओढणार आहे खडूनी अशी, तर त्या रेगेला अशी समांतर हे टोक आणि हे टोक गळ्याचं हे टोक आणि हे टोक असं रेगेला समांतर ठेवायचं. किंवा मग तुम्ही अशी खडूनी लाईन ओढून घ्या इथे खाली आणि सरळ उभी रेग ओढून घ्या आणि अशी टोकं लावून घ्यायची रेगेला, म्हणजे आपसुकच हा क्रॉसमध्ये कटोरी आपली बसून जाते. हे बघा, असे टोकं लावायचे आणि मग या भागामध्ये आपल्या कटोरी निघते. जे कटोरीचा भाग आपला कट केलेला आहे या भागाचा, त्याच्यासमोर कटोरी लावायची आणि मग उरते आपली ही क्रॉस पट्टी, ही क्रॉस पट्टी आपल्याला इथे लावायची. तर बघा, तुमचा जर बिन अस्तरचा ब्लाऊज असेल तेव्हा तुम्ही हे जरा असं वरतीच ठेवायचंय, इथे रेग ओढून घेतली की अशी इथूनच असं पलटी करून इकडची पण, म्हणजे एकाच वेळी डबल क्रॉस पट्टी इथे निघू शकते. आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर एकच अशी एकदाच ड्रॉ करून दोन पट्ट्या काढून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपलं मग इकडे जे उरतं कापड त्या कापडाला अजून एक फोल्ड करायचा, म्हणजे 4 फोल्ड होतील. आणि मग तिथे डायरेक्ट कापडावर आपल्याला बाहीची कटिंग काढायची असते. मी पेपर कटिंग बाहीची करत नाही कधी, आणि ही सुद्धा मी करत नाही. हे व्हिडिओ तुम्हाला दाखवायचे असतात म्हणून मी पेपर कटिंग करत असते, नाहीतर माझे जे ब्लाऊज कस्टमरचे असतात ते मी डायरेक्ट ब्लाऊजवरच कटिंग करत असते. ते पण तुम्हाला व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, डायरेक्ट कापडावर कटिंग कशी करायची, फर्मा काढून कटिंग कशी करायची, हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. तर तुम्ही बघितले नसतील तर ते सुद्धा जाऊन बघा. आणि बाहीची कटिंग बघायची असेल तुम्हाला तर आपल्या चॅनलवर बाहीच्या पण कटिंगचे भरपूर व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर Gita Fashion या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील आणि तुमचं शिवणकामाबद्दल नॉलेज वाढेल. आणि घर बसल्या तुम्हाला शिवणकाम जर शिकायचं असेल अगदी फ्रीमध्ये तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि दुसरं कमेंट करायला विसरू नका. तुमची कोणतीही क्वेरीज असू द्या किंवा तुम्हाला कोणतीही शिवणकामाबद्दल अडचण असू द्या, मला कमेंटमध्ये विचारा, नक्की आपण त्यावर व्हिडिओ करू किंवा जर रिप्लाय देत असेल तर तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
6 मिनिटात.